Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पाचोरा बसस्थानक परिसरात शुक्रवारी सायंकाळी झालेल्या गोळीबाराने शहरच हादरून गेले. दोन जणांनी गावठी पिस्तुलातून केलेल्या अंदाधुंद गोळीबारात आकाश कैलास मोरे वय 26 हा जागीच ठार झाला. पूर्ववैमनस्य आणि आर्थिक देवाणघेवाणीतून हा प्रकार घडल्याचे सांगितले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास आकाश मोरे, राहणार छत्रपती शिवाजी महाराज नगर, पाचोरा हा युवक बस स्थानकात दुचाकी बाजूला लावून उभा होता. याचवेळी तिथे आलेल्या दोन जणांनी गावठी कट्ट्यातून 8 ते 10 राऊंड फायर केले. आकाश याच्या छातीवर गोळ्या लागल्याने तो जागीच ठार झाला. यावेळी गोळीबाराच्या आवाजाने बसस्थानक परिसरात एकच घबराट पसरली. प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला. या बसस्थानक परिसरात सायंकाळच्या सुमारास प्रवाशांची गर्दी होती. मारेकऱ्यांनी आकाश यास गाठून अगदी जवळून अंदाधुंद गोळीबार करत त्याला ठार केले. त्याचा मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
या जो आता हा जो गुन्हा घडलेला आहे किंवा जो प्रकार घडलेला आहे या संदर्भात आपल्याकडे काय माहिती आली अधिकृत आणि आपण कोणत्या दिशेने आता ते फक्त आम्हाला बाईट पाहिजे.
आज सायंकाळी अंदाजे 6:30 वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एका फायरिंगच्या घटना घडलेल्या आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका इसम बसस्टँडजवळ उभा होते. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होते. त्याच्या घटना घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहेत निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. ते आपल्या LCBच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या DBच्या टीम दोन्ही त्यांच्या शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचं काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास चालू आहे. एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिले सर? सध्या तपास कोणाकडे दिले?
सध्या तपास API Nikumbh म्हणून आहेत, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, पाचोरा बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून 100 फुटावरती हा गोळीबार झालेला आहे. ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हतं अशी माहिती प्राप्त आहे सर.
यावर त्याच्यावर माहिती घेतो. Thank you.
आणि सर एकच लास्ट क्वेश्चन, पाचोरा शहराच्या कायदा सुव्यवस्थेबाबत म्हणजे
ही सर्व मी काही पत्रकार परिषद घेत नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.